सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. मित्रो, या चॅनलच्या माध्यमातून विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. या चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद देत आहात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी उपयुक्त अशा चारोळ्या ज्या भाषण आणि सूत्रसंचालनासाठी उपयुक्त होणार आहेत ह्या पाहणार आहोत आपण. चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. तलवार तर सर्वांच्याच हातात होत्या, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त शिवबांच्या मनात होती, फक्त शिवबांच्या मनात होती. लढण्याची धमक शिवबा, तलवारीची चमक शिवबा, गनिमी काव्याचे गमक शिवबा, स्वराज्याचे जनक शिवबा. शक्ती बुद्धी युक्ती, शक्ती बुद्धी युक्ती, जनसेवेची भक्ती, राजा कसा असावा जसा शिवछत्रपती, जसा शिवछत्रपती. कलम नव्हते, कायदे नव्हते, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवाजी राजांची शिकवण. स्वराज्याचा फडकवून भगवा, आजही जपतो महाराजांचा गोडवा, माझा रयतेचा राजा, असा हा शूरवीर Jaanta Raja, असा हा शूरवीर Jaanta Raja. स्वराज्याचे बांधून तोरण, शत्रूला आणले शरण, मावळ्यांच्या मनात जागविला अभिमान, शिवरायांचे गावे गुणगान, शिवरायांचे गावे गुणगान. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, शिवनेरीवर प्रकटला. जिजाऊंचा मुलगा होता, मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, शत्रूचा कर्दन काळ होता, शत्रूचा कर्दन काळ होता.
ज्यांची गरुडाची नजर, माता भगिनीबद्दल आदर, प्रत्येकाच्या मनात केले घर, तेच छत्रपती त्यांचा कायम आदर, त्यांचा कायम आदर. राजे तुम्हीच आमची अस्मिता, तुम्हीच महाराष्ट्राची शान, जगती तुम्ही छत्रपती, तुम्हीच आमचा स्वाभिमान, जगती तुम्ही छत्रपती, तुम्हीच आमचा स्वाभिमान. डंका शिवछत्रपतींच्या नावाचाच आजही वाजतो जगती, राखले स्वराज्य अबाधित असे एकमेव शिवछत्रपती, असे एकमेव शिवछत्रपती. लखलखणारी तलवार पाहून व्हायचे शत्रू ढेर, जिजाऊचा शिवबा होता शेरांचा सव्वा शेर, जिजाऊंचा शिवबा होता शेरांचा सव्वा शेर. जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. हिंदुस्थानचा मुकुटमणी अतुल्य शौर्याची गाथा, लक्षयुगे गरजत राहील स्वराज्याची कथा, लक्षयुगे गरजत राहील स्वराज्याची कथा. सदर व्हिडिओ निश्चितच आपणास उपयुक्त असा व्हिडिओ आहे. या चॅनेलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.